नमस्कार शेतकरी बंधूंनो कृषी पूर्व या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर या युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या कोणाला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली बाळा समिती आहे वरोराजात जात आहे लोकल आवकाली एक हजार सव्वीस क्विंटलची किमानर भेटला आहे सहा हजार रुपये कमाल दर आहे सात हजार सातशे पस्तीस रुपये आणि सर्व सादरांतर भेटले आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे वरोरा खांबात जात आहे लोकल आवकाली तीनशे एक क्विंटलची किमानदार भेटले आहे सहा हजार रुपये कमालदार भेटला आहे सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्व सादरांतर भेटले आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे अमरावती आवकालेली पंच्याऐंशी क्विंटलची किमानदार भेटला आहे सात हजार रुपये कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये आणि सर्व सादरंतर दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची समिती आहे भद्रावती आवाकाली छप्पन क्विंटलची किमानदार भेटला आहे सात हजार पन्नास रुपये कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे रुपये आणि सर्व सर्वसादारंतर भेटले आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाळासमिती आहे समुद्रपूर आवाकाली सातशे अडुसष्ट क्विंटलची किमानार भेटला आहे सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सात हजार आठशे दहा रुपये आणि सर्व सर्वसाधारण भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये नंतरची समिती आहे वडवणी आवाखालीला एकशे सहा क्विंटलची किमानदार भेटला आहे सात हजार रुपये कमालदार भेटला आहे सात हजार आठशे रुपये आणि सर्व सर्वसाधारण भेटला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासमिती आष्टीवर्धात जात आहे एच आर एक, एक चार लांब स्टेपल आवकाली चारशे पंचेचाळीस क्विंटलची किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्व सर्वसादरंतर भेटले सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची समिती आकोट जात आहे एच आर मध्यम स्टेपल आव तीन हजार नऊशे पन्नास क्विंटलची किमान दर भेटले आहे सात हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले आठ हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्व सादरंतर भेटले आठ हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाळासामित आहे मारेगाव जात आहे यच्चार मध्यम स्टेपल आवकाले एक हजार एकोणसत्तर क्विंटलची किमानदर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारणतर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाला समित्या पारशिवनी जाताय याच चार मध्यम स्टेपल आवाकाले एक हजार अठ्ठावीस क्विंटलची किमानदर भेटला आहे सहा हजार सहाशे रुपये कमाल दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारणतर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची समिती अकोला जात आहे लोकल अवकाली एकोणनव्वद क्विंटलची किमान भेटले आहे सात हजार तीनशे ऐंशी रुपये कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण भेटले आहे सात हजार पाचशे नव्वद रुपये त्यानंतरची समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल आवकल्या तेंशी क्विंटलची किमान दर आहे सात हजार तीनशे रुपये दर भेटले आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण भेटले आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजार भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असता तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद